बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण बावीसावे. घरात अंधारून आलं होतं. माझ घरात गुडघ्यात मान घालून बसलेली गौरी तशीच बसून होती. गळा भरून आला होता. हुंदका अनावर होत होता, पण डोळ्यातलं पाणी मात्र पार आटून गेलं होतं. आजीनं आजवर कधी का म्हणून विचारलं नव्हतं. काय चूक झाली माझ्याकडनं? नवऱ्यानं खांद्यावर ठेवले हात त्यासनी दिसलं, पण माझ्या पोटात भडकलेली आग त्यासनी कशी दिसणार? त्यांची तरी काय चूक? ती जात पंचायत आहे ना मग. असं जळत राहण्यापरीस, बोचणी सोसण्यापरीस मेल्यालं काय वाईट? निदान निदान भोग तरी टळतील. गौरीनं मान वर केली. घरात अंधार पडला होता. ती सावकाश उठली. चुलीजवळचा दिवा तिनं पेटवला आणि मनाचा हिया करून ती बाहेर आली. अंधुक उजेडात तिनं एक वार बसल्या आज्जा आजीकडे बघितलं. एक दीर्घ उसासा सोडला आणि सारं बळ एकवटून ती कड्याच्या दिशेनं धावत सुटली. भर दुपारची वेळ होती. आपल्या वाड्याच्या बाहेरच्या कट्ट्यावर बिरू खिन्नपणे बसला होता. सकाळपासून सगळ्या वाड्यातली माणसं येऊन जात होती, हळहळत होती. म्हातारा म्हातारीची समजूत काढीत होती, बिरूला धीर देत होती. पण कुठेतरी नजर हरवून बसला बिरू तोंडातून शब्द काढीत नव्हता. तो तसाच एका जागेला बसून होता. उठावं सारखं त्याला वाटत नव्हतं. तशा अवस्थेत बसल्या बिरूच्या कानावर नकलू म्हातारीचे शब्द आले. लेका, दोन घास खाऊन घे. बिरूच्या कानावर ते शब्द पडले, पण त्यानं मान वळवली नाही. म्हातारी दोन पावलं पुढे आली. बसले बिरूच्या खांद्यावर हात ठेवत ती परत म्हणाली, उठ लेखा, उठ उठ. बिरूनं मान वळवली. म्हातारीकडे बघत तो संतपणे म्हणाला, सगळ्यांनी मिळून गौरीला गिळलं, आता भाकर तुकडा गिळायचा का? पोटात आग पडली म्हणून? पण या डोसक्यातली आग कशी कमी होणार ग?
काय चूक होती त्या गौरीची? केवढा लळा लावला होता तिनं या घरादाराला. एका घटकेत सारा लळा इसरून गेलासा तुम्ही. तिच्याबरोबर एक शबूत बोलला नाहीसा. जात पंचायतीचा कौल माझ्या बी डोक्यावर होताच न हो. माझी ती बायको राहिली नव्हती हे मला कळत होतं, पण मी मी मनानं घट्ट झालो होतो. तिची समजूत काढण्यासाठी नुसता हात तिच्या खांद्यावर ठेवला. ते बी ते बी घरात नव्ह, दारात. तो तरी विचार तुम्ही करायला पाहिजे होतासा. पण तिचा भोग टळायचा नव्हता नव्ह. रानात तिच्या अंगाची चाळण झाली असेल, पण तिच्या मनाची चाळण आम्ही साऱ्यांनी केली, आम्हीच केली. म्हातारी उभ्या जागी ऐकत होती. म्हातारा पाठीमागे येऊन उभा राहिल्याचं तिला कळलं नव्हतं. बिरू बोलायचं थांबला होता. एक भयान शांतता पसरली होती. त्या शांततेचा भंग करत झिमू म्हाताऱ्याचे शब्द उमटले. पोरा, दुनियेची पंचगिरी करणारा म्या, खऱ्या खोट्याचा विचार करणारा म्या, पण ह्याच येळेला ह्याच येळेला माझी बुद्धी कुठे गेली कुणास ठाऊक. म्या भडकायला न ग होतं. पोरा, त्या पोरीच्या मरणाला म्याच कारणीभूत झालो, म्याच कारणीभूत झालो म्हणत म्हातारा उभ्या जागी थरथरू लागला. गेले चार दिवस बिरू जनाकडे होता. त्याचं मन सैरभैर झालं होतं. गौरीच्या आत्महत्येनं त्याचं मन सुन्न झालं होतं. नकलू, झिमू आणि आपणच गौरीच्या आत्महत्येस जबाबदार असल्याची अपराधीपणाची भावना त्याच्या चेहऱ्यावर होती. बिरू जनाकडे आला होता, पण जनाशी मनमोकळेपणानं बोलत नव्हता तो. बिरूला जनानं काही विचारलं तरी तेवढ्याच तेवढंच जुजबी बोलायचा. घरात थांबला तर थांबला, नाहीतर असं चार पाच तास बाहेर भटकून वाड्यावर यायचा. कधी रागानं मुठी आवळायचा, तर कधी स्वतःशीच हसायचा, तर कधी आपल्या डोळ्यांतील अश्रू अंगीने पुसायचा. त्याच्या एकूण वागण्याचा विचार करता त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलं हे जनानं ताडलं होतं. कदाचित बिरू घरी न सांगताच इकडं आला असेल हे गृहीत धरून तिनं झिमू म्हाताराला बिरू आपल्याकडे आल्याचा सांगावा धाडला होता. बिरूची मानसिक अवस्था पाहून जनाई हादरली होती. वाड्याच्या कट्ट्याला डोकं लावून बिरू आडवा होऊन वाड्याच्या आडाकडे एकटक नजरेनं बघत होता. त्याच्या शेजारी बसत जना म्हणाली, बिरू. बिरू आपल्याच तंद्रीत. त्यानं प्रत्युत्तर दिलं नाही. जना थोडा आवाज उंचावून म्हणाली, बिरू, कसला विचार करतोयस? मावशी, गौरीची काय चुकी होती ग?
त्याला समजावत जनी म्हणाली, कोण म्हणलं गौरीची चूक होती म्हणून? त्या खेतोबानंच तिच्या डोक्यावर नको तो भार रचला, पण असला खुळेपणा तिनं करायचा नव्हता. आडवा पडलेला बिरू ताडकन उठला. जनीच्या नजरेला नजर देत कपाळावर अट्ट्या घालून त्यानं विचारलं, मग काय घरादाराची टोचणी टोचून घेत तिनं जगायचं होतं? नाही मावशी, आम्हीच तिला वाळीत टाकलं. बिचारी दररोजची कामं करायची, रांधायची, वाढायची, जनावरांचं सारं करायची, आम्हाला पोटभर वाढून द्यायची. पण कधी तू जेवलीस काय म्हणून आमच्यापैकी कुणीही तिला विचारलं नाही. दोन गोड शब्द तिच्याशी बोललो नाही. कशासाठी जगायचं तिनं? कशासाठी? मावशी, गौरीनं केलं, सुटली सुटली बिचारी ती. आजा आजी ताड ताड बोलली, नको तो संशय घेतला. तिचं जिते पण पार खाक होऊन गेलं होतं. ताड ताड बोलणाऱ्या त्या म्हाताऱ्या म्हाताऱ्याला घडोघडी तिची आठवण येत असेल. ती काय गुणाची होती याची याद करत आता बसली असतील. पण आता त्याचा काय उपयोग? अ? बिरूच्या तोंडून खरी गोष्ट कळल्यावर जनी सुन्न झाली. बऱ्याच वेळानं भानावर येत बिरूचा हात हातात घेऊन ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली, बिरू, झालेली गोष्ट काय परत येत नाही म्हणून काही तू स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी करून घेणार नाहीस? असं करू नकोस बिरू. झाले असेल त्या म्हाताऱ्या म्हातारीची चूक. गौरीच्या नशिबात त्या खेतोबानं हेच लिहिलं असेल. मागल्या जन्मीचं काहीतरी पाप ह्या जन्माला भोगायचं होतं असेल, ते भोगून ती मोकळी झाली. पण बिरू, तू एक विचार करीत नाहीस. त्या ज्या आजा आजीनं तुला लहानाचा मोठा केला, तुझ्यावर माया केली, तुला कुठं दुखलं खुपलं तर आई बानी जेवढं केलं नसतं तेवढं त्या दोघांनी केलं. जरा विचार कर बिरू. आज चार दिवस झालं तू वाड्यावर फिरकला नाहीस. कुठं गेलास, काय करायला लागलास, जीवाचं बरं वाईट तर करून घेतलं नसल म्हणून ती दोघंजण चिंतागत झाली असतील. बिरू, अरे आता लई दिस त्यांचं राहिलं नाही. त्यांचं जीवमान हाय तवर त्यासने आधार दे. हाय खाऊन पाठदिशी गेली तर काय करणार आहेस तू?
बोलता बोलता जनाच्या डोळ्यांतून घळघळ पाणी गळत होतं. आपले अश्रू न टिपता ती म्हणाली, माझी शपथ आहे बिरू, वाड्यावर तू परत जा, जा, दोघासनी सांभाळ. बिरू खाली मान घालून बसला होता. जनीचं बोलणं त्याला पटत होतं. म्हातारा म्हातारला असं वाऱ्यावर सोडून आता चालणार नव्हतं. वर मान करून तो भरल्या आवाजात जनीला म्हणाला, मावशी, तू म्हणतीयास ते खरं आहे. जातो मी, जातो मी, काळजी करू नकस. बिरू आपल्या वाड्यावर आला खरा, पण पदोपदी त्याला गौरी वावरताना दिसत होती. म्हातारा म्हातारीशी तो बोलण्याचा प्रयत्न करीत होता, पण मनातली खोलवर झालेली जखम त्याला विसरता येत नव्हती. बोलता बोलताच तो एकदम गप्प होई. झिमू म्हाताराला हे सगळं कळत होतं, पण त्याच्या हातात आता काहीच राहिलं नव्हतं. आता लवकर डोळे मिटू देत म्हणून तो खेतोबाला आळवीत होता. संध्याकाळची वेळ होती. बिरू बाहेरच्या कट्ट्यावर कुडाला टेकून बसला होता. म्हातारा दोन चार वेळा आत बाहेर करून गेला. बिरूशी काय बोलावं हे त्याला कळत नव्हतं. अखेरीला मनाचा हिया करून तो बाहेर आला. हुश्य करून बिरू शेजारी कट्ट्यावर टेकला आणि बिरूकडे न बघता तो पुटपुटला, पोरा, गौरीची चूक नव्हती रे, माझीच बुद्धी फिरली होती. म्हातार चळ लागलं होतं रे, नको नको ते तोंडातनं बाहेर पडलं. त्या जात पंचायतीचा धसकाच मी घेतला होता रे. तुम्हाला दोघांना बोलताना बघितलं आणि माझ्या मनाचा तोल गेला. बिरू म्हाताऱ्याकडे बघत होता. बोलताना म्हाताऱ्याचे ओठ कापत होते. म्हातारा पोटात साठलेलं खरं ते ओकत होता. हे कळायला बी बिरूला वेळ लागला नाही. कसा बसा बिरू म्हणाला, आजा, म्या बी तुला नको ते बोललो. तुमच्या दोघावर ठपका ठेवला. तुमच्या काळजाला बोचेल असं बोललो. झाल्या प्रकारानं माझंही मन थाऱ्यावर राहिलं नव्हतं. या सगळ्या गोष्टीच तो हरामजादा वनरक्षक गुंड्या कारण ठरला. सारी म्हणत होते पोलिसात जाऊया म्हणून. मास्तरांनी बी ह्योच सल्ला दिला होता, पण आम्ही गेलो नाही. राहून देत. पण तो हरामजादा कधी काळी माझ्या मोहरा आला तर कोयत्यानं त्याचा कोथळा बाहेर नाही काढला तर म्या नावचा भिरून हो. म्हातारा त्याच्याकडे बघतच राहिला. त्याच्या अंगावर शहारे फुलले होते. त्याला माहिती होतं पोरगं बोलेल तसं करणार आहे. त्याची समजूत कशी काढावी हेच म्हाताराला कळत नव्हतं. त्याचवेळी समोरून लगबगीनं भगवान मास्तर येऊन दोघांकडे बघत थांबले होते. म्हाताऱ्याला हायसं वाटलं. म्हातारा उठला. दांडीवरचं घोंगडं त्यानं कट्ट्यावर टाकलं आणि तो मास्तरांना म्हणाला, बसा मास्तूर. मास्तर घोंगड्यावर बसलं. मास्तरांकडे बघत म्हातारा म्हणाला, मास्तूर तुम्ही तरी पोराची समजूत काढा. एक करता दोन होईल. आम्ही कुणाकडे बघावं? मास्तरांनी विचारलं, काय झालं? म्हातारा काकुळतीला येऊन म्हणाला, ह्यो म्हणतोय त्या वनरक्षकाचा कोयत्यानं कोतळाच काढतो. मास्तूर, मला ह्या पोराचा स्वभाव ठाऊक आहे. जेवढा बरा तेवढा ह्यो वाईट आहे. मनात आलं तर करून बी मोकळा होईल. आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघावं? सारा प्रकार ध्यानी यायला मास्तरांना वेळ लागला नाही. मास्तर क्षणभरच बिरूकडे बघत राहिले आणि शांतपणे म्हणाले, बिरू, तुझ्या मनात काय आहे? मास्तरांचे शब्द पुरे व्हायच्या आत बिरू कडाडला, मास्तूर, ज्यानं माझ्या संसाराचा इस्कोट केला त्याला मी जित्या ठेवणार नाही. त्याचा कोतळाच काढणार. मला फकस्त तो दिसाय पाहिजे. थंडपणे मास्तरांनी विचारलं, त्यानं काय होईल? बिरू त्याच आवेशानं म्हणाला, माझी ध्याई थंड होईल. मास्तर हसत म्हणाले, बिरू, जलमभर खडी फोडत तुरुंगात राहणार असंच ना? बिरूचं भडकलेलं मस्तक अजून थंड झालेलं नव्हतं. त्याच आवेशात तो उफाळला, खडी फोडावी लागली तरी चालेल मला, फोडीन मी, पण माझी ध्याई थंड होईल. मान हलवत मास्तर म्हणाले, बिरू, रागाला डोळं नसतात, पण डोळं उघडलं की पस्तावा करावा लागतोय. अरे विचार कर, ह्या आजा आजीनं कुणाच्या आधारावर जगावं रे? मी सांगत होतो पोलिसात जाऊया, पण तुम्ही कबूल झाला नाहीसा. पण तुझ्या हातून असं काहीतरी घडलं तर सरकार तुमच्यावर केस घालील. तो सरकारी माणूस, तुमचं हाल कुत्रं खाणार नाही, कोणी तुमच्या पाठीशी उभं राहणार नाही, साऱ्या घरादाराची होळपळ होईल. बिरू, झालेली गोष्ट परत मिळत नाही. साऱ्यांच्याच हातनं चुका घडत गेल्यात. एकटं बसलं की नको ते विचार मनात येत्यात. बाहेरचं कोण सांभाळायला येत नाही. तुमचं दुःख कमी करायला कोण बी पुढे येत नाही. तुम्हालाच ते निस्तरावं लागतं.
अरे उभं आयुष्य तुझ्या मोहरा आहे, भडक डोक्यानं विचार करू नकस. तुला माहीत नसेल तुला मी सांगतो, मी बी पोरका म्हणूनच वाढलो. या डोकं फिरण्यासारख्या गोष्टी माझ्या बी आयुष्यात आल्यात. जीव द्यायचा विचार अनेक वेळा माझ्या बी मनात येऊन गेलेला होता. पण परमेश्वरानं जे आयुष्य आम्हाला दिलंय ते असं नेबळटपणानं संपवायचं नाही हे मला कळलं. हात जोडत मास्तर म्हणाले, ज्यांच्यामुळं मी सावध झालो त्यांचे उपकार मी कधीच विसरणार नाही. मी मास्तर झालो त्याच वेळेला मनाशी ठरवलं, हे सारं जग म्हणजे माझा संसार. तुमच्यासारख्या माणसांची सेवा करत त्यांना समाधान देत उभं आयुष्य काढायचं हे मी ठरवलं. माझ्या गुरुचे मी आशीर्वाद घेतले. आज तुमची सेवा करताना जो मला आनंद मिळतो त्यासारखा दुसरा आनंद कुठं नसेल असे मला वाटते. बिरू, एक लक्षात ठेव, प्रत्येकाला दुःख असतं, देवादिकांनाही ते असतं, पण आपलं दुःख आम्ही फार मोठं समजतो. आपल्याही पेक्षा अधिक दुःखी माणसं या जगात आहेत. फक्त डोळे उघडे ठेवून त्यांच्याकडे बघायला पाहिजेत. बिरू, माणूस आपलाच विचार करत राहिला तर त्यातून तो कधीच बाहेर पडत नाही. त्यानं बाहेर पडायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला कळतं की या माणसांपरीस आपण किती सुखी आहोत ते. बिरू, आपलं मन आपल्या शत्रूपेक्षाही वाईट असतं. एक वेळ शत्रू परवडला, पण आपल्या मनातले वाईट विचार परवडत नाहीत. तेच माणसाला संपवतात. मी सांगतोय ते तुला पटतंय काय बघ. आजपासून तू माझ्या संगती फिर, मला सोबत कर, मला बी मदत होईल, मला काम करायला हुरूप येईल. चार माणसात माझ्याबरोबर तूही मिसळ, साऱ्या गोष्टींचा तुला इसर पडल. नको ते विचार करू नकस. बिरू तोंड आवासून मास्तरांचं बोलणं ऐकत होता. म्हाताराही मास्तरांच्या बोलण्यानं स्तंभित झाला होता. मान डोलवत तो म्हणाला, मास्तूर, तुम्ही म्हणतासा ते खरं आहे. चार माणसात मिसळलं, कामात गुंतवून घेतलं तर साऱ्या गोष्टींचा इसर पडायला वेळ लागत नाही. मास्तर समाधानाने म्हणाले, खरं आहे आजा, ह्या सांगून समजणाऱ्या गोष्टी नाहीत, पण त्या करत गेलो तरच ते आपल्याला कळतात. आजा, बिरूची काळजी करू नकस, दिवसभर तो माझ्या संगती राहील. हे धनगरवाडे म्हणजे जग नव्हे, जग लई मोठं आहे. ते बघायला शिकलं की आपण किती लहान आहोत हे लक्षात यायला वेळ लागत नाही. आणि तुम्ही पण झाल्या गोष्टींचा विचार करू नका.
परमेश्वरानं जे दिवस दिलेत तेवढे सुखासमाधानानं जगायला शिका. नको तो विचार करू नकासा. बिरू म्हणाला, मास्तूर मी तयार आहे. या घटकापासून तुमचा पाठीराखा म्हणून यायची माझी तयारी आहे. मास्तर समाधानानं हसले. बसल्या जागेवरून उठले. बिरूच्या पाठीवर थोपटत ते म्हणाले, बिरू, माझी हीच अपेक्षा होती. उद्यापासून तू माझ्या संगती यायचं. मी जे करेन ते तू करायचं. बिरू म्हणाला, मास्तर उद्यापासनं नाही, या घटकेपासनं तुमची पाठराखण करीन. म्हातारा अवाक होऊन बिरूकडे बघत होता. त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं, पण चेहऱ्यावर समाधान पसरलं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.